भूमिका आहे आमची. सीसीटीव्ही लावा ना तिकडे, काय प्रॉब्लेम आहे? आम्ही खोटं बोलतो का तुम्ही खोटं बोलताय? कळेल.
झोपडपट्टीमध्ये नालेसफाई नाही आहे, लोक कचरा टाकतात, ही गोष्ट एकपर्यंत ठीक होती, परंतु पालिकेच्या समोरीलच नाले जर चॉकअप असतील तर मुंबईमध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये काय?
नाल्यांमध्ये वॉर्ड ऑफिसरला बसवा, त्याच्याशिवाय सुधारणार नाही.
दुसरी गोष्ट, रस्त्यांमध्ये खड्डे, खड्ड्यात रस्ते हे पण होते. आता फुटपाथवरती सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
या सगळ्याच गोष्टींसाठी आपण या सभागृहाची मांडणी केली होती. आज तिथे चर्चा, जर प्रशासनाला जरा सुद्धा लाज असेल तर पुढच्या वेळा त्यांचा प्रतिनिधी इथे पाठवतो.
तुम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मागणी जर बोलताय केली पाहिजे म्हणून, तर यावर त्या लोकांनी गेलं तर मग आपलं भूमिका काय असेल? सीसीटीव्ही कॅमेऱ्याची आपण मागणी केली, तिथे गेलं तर ते सुरक्षित राहील, तर मग ह्या लोकांनी दुर्लक्ष केलं तर मग आपलं हे काय असेल?
नाही, आता काय करायचं? जर सरकारच निर्लज्ज असेल, एखाद्या माणसाला नागडच पिळायची सवय लागली तर त्याला तुम्ही काय करणार काय?